स्कूलला गौरी, स्कूलला जाणार आहेस ना तू?
हो.
मग स्कूल बॅग घे मामाकडून.
मामा.
हो.
दे.
घे गं. सगळा डबा घेतला ना? हात दे, हात दे.
घाल घाल.
पाठी ठेवू? ठीक.
पडणार नाही.
पडणार नाही, ठीक.
पडणार नाही, बर.
बाय बाय.
Bye bye.
अब हे घेतलास काय? बुक घेतलीस?
होय.
हो, घेतला डबा घेतला.
होमवर्क झालं?
हो.
हां, बर बर, ठीक आहे.
टिफिन घेतला?
टिफिन घेतला?
हो.
हां.
पाण्याची बॉटल घेतली?
होय.
हा, टाटा.
Tata, bye bye.
Bye bye.
हम्म.
I पडतोय.
आता स्कूल आलं की तुझं. बॅग घे स्कूलमध्ये. हां, बस.
चला, अभ्यास करा.
चला स्कूल, आता अभ्यास कर. कुठे स्कूल आहे तुझं? बाबांच्या शेजारी आहे का?
हो.
पूर्वी पूर्वी असायची नाही नाईट स्कूल, बरेच चालायचे नाईट स्कूल पूर्वी. आता हळूहळू बंद झाले.
स्कूल असायची.
नाईट स्कूल सुद्धा, नाईट कॉलेज सुद्धा.
नाही.
बरीच मुलं कोकणातली मुंबईला नोकरीला जायचे आणि नाईट स्कूलमध्ये शिकायचे.
नाही नाही. ओ ओ ओ ओ ओ.
हं, काय? हं. काय सांग ना, ऐकतोय ना मी, सांग.
नाही, बाटल नाही आहे माझा.
बॉटल तिकडे बा बाजूला आहे बघ, बाजूला.
कुठं?
वॉटर बॉटल ना, ते बघ बाजूला, त्या बाजूला आहे वॉटर बॉटल.
इकडे इकडे.
तिकडे नाही, या बाजूला, ही बघ तिकडे आहे.
कुठे?
सापडली?
हं.
हं.
पाण्याची बॉटल.
मावशी, एक जण होती आमच्याकडे, त्यांचा फोन आला होता. बाहेर गेले. बाहेर गेले.
घट्ट बंद केलीस ना स्कूल बॅग? हं. आता घरी येणार की झाली स्कूल?
हं.
मग आता घरी ये ग- तुझी गाडी घेऊन.
इथे.
हं.
ती तिला रिक्षा न्यायला येत नाही, ती टू व्हीलरने जाते कॉलेज ह्याला,
ओ आला.
हं.
आला.
स्कूलला.
कुठे निघालीस तू?
गाडी.
मग अ, गाडी घेऊन जा ना.
कुठे?
हा, घरी.
कुठे? कुठे आमच्या घरी?
तिथे फिरून ये, मग घर तिथे आहे बघ बाजूला.
मी कुठे जाऊ?
बॅग पाठीमागे ठेवतेस ना तुझ्या टू व्हीलरवरती?
कुठे?
हा, ठेव आणि बस पुढे.
टाटा.
हम्म. आलीस घरी?
हा, नमस्कार करते जाताना ते.
नमस्कार करते.
हे पण बघ.
घरी आली?
हं.
मग उतर ना.
गाडीची कुठे?
गाडी पार्क करते.
पाय जाणून कुठे ते पाय जाणून पाय लागलं.